दोन गट खालती राहिलेत, एकोणतीस आणि तीस, एकतीस ते चाळीस. गाड्या झुपायला घ्या, एकतीस ते चाळीस होले. पप्पांना वेळ लागायला लागला, वेळ लावून चालणार नाही. वेळेत आपल्याला मैदानाचा फायनल घ्यायचा आहे. मोलाचं खाली सहकार्य लाभतंय बापूंना, पप्पू अण्णांचं. दोन नामवंत निशाणी पंच. सुटला एकोणतीस सुटला. एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला, दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला आणि इकडं चौघ जण पळतायत, चौघात लढत चालू आहे. इकडं तीन नंबरवरती माळवांडीकर आहेत आणि
अय गाडी आली एक नंबर तासानं.
चार नंबरवरती बोराडेकरांची गाडी अतिशय सुंदर.
अय कमरावर हात दिलेले. अय माग बघणार गाडी आली या.
तात्या इकडे गाडी आली बघा.
राखीव तासाला गाडी आली बरं का, पुढे उभं राहणार आहे. आताचा निकाल या ठिकाणी कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो एकोणतीसला.
घ्या तोपर्यंत तीस लावून घ्या. ही एक वरती मसोबरसन लोणी प्रवरा पुष्पा नाथ साहेब प्रसन्न फौजी ग्रुप अहिल्यानगर एक्सप्रेस शिव. दोन वरती खंडप्रसन्न बिरोबरसन शशिकांत बोडरे सीताराम देवकाते फळवणी गणेश बोडरे ड्रायव्हर यांचा घरचा साथ. तीन वरती वेताश प्रसन्न आजदे डोंबिवली कैलासवासी देवेंद्र दामोदर काळन. चार वरती श्री सिद्धेश्वर प्रसन्न ईश्वरी घाडगे भैया ड्रायव्हर शेठ फळकर. पाच वरती जयहनुमान प्रसन्न प्रधान ग्रुप हनुमानवाडी. सहा वरती भैरवनाथ प्रसन्न स्वरांजली गोरख भैया चव्हाण करोळे. सात वरती सिद्धनाथ प्रसन्न राजू कोळीकर गचरेवाडी आणि आठ वरती जय हनुमान प्रसन्न प्रकाश भागवत माणे कवे तालुका बार्शी यांचा शिवा. हा गट क्रमांक तीस सुटण्यासाठी सज्ज.
अनिसभाई मुलानी पांगरीकर यांच्याकडून मगा लक्षाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली, त्याबरोबर ड्रायव्हरला पाचशे इनाम आहे आणि समालोचक करताना पाचशे इनाम आहे कॅशमध्ये.
वळा तीस वळा यक्षबाडा माळशिरसकरांच्या मैदानातला तीस वळा करा. तीस वाले गाड्या उभ्या करा, सुट्टी मेकर करा, गाड्या उभ्या करा.